नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात कसोटी मालिका खेळवली जात आहे. कसोटी मालिका झाल्यानंतर टी ट्वेंटी मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेत सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात तीन टी ट्वेंटी सामने होणार आहे. या मालिकेसाठी अजून भारतीय संघाची घोषणा झालेली नाही. आज आपण याच मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. वेळापत्रक पाहण्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मालिकेतील पहिला सामना हा सहा ऑक्टोबरला धर्मशाळा येथे खेळवला जाईल. दुसरा टी ट्वेंटी नऊ ऑक्टोबरला दिल्ली येथील अरुण जेटली स्टेडियमवर होईल. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी बारा ऑक्टोबरला हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर खेळवला जाईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील.